जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीने देण्यात पुरस्कारांचे वितरण मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला वासंती यांचे व्याख्यान शहरातील जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीने रविवारी बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ जयंती व पुरस्कार वितरण समारंभाचे संपन्न झाले यंदाही विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांना जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात आले संस्थेचे अध्यक्ष धनंजय बिसे यांनी दिली छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील आय एम ए हॉलमध्ये सायंकाळी साडेपाच वाजता हा समारंभ होणार पार पडला पुरस्कार वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडपिसे दोडमिसे भारतीय सहकारी बँकेचे संचालक जितेश भैया कदम जतचे माजी आमदार विक्रम सावंत मोहन वनखंडे सर बाजार समिती संचालक संग्राम पाटील किशोरदारच जामदार डॉक्टर राजेंद्र मेथे विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते मान्यवरांच्या हस्ते जिजाऊंना अभिवादन आणि पुरस्कार वितरण झाला त्यानंतर पलूसच्या वासंती वासुदेव मेरू यांचे व्याख्यान जिजाऊ संस्थेच्या वतीने जिजाऊ आदर्श माता पुरस्कार यंदा माजी नगरसेवक संजय मेंढे यांच्या मातोश्री श्रीमती काशीबाई नायकू मेंढे यांना तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते सांगलीतील से संवादिनी ग्रुपच्या प्रमुख व समुपदेशक अर्चना मुळे यांना जिजाऊ सामाजिक पुरस्कार जितेश कदम शहरातील प्रसिद्ध बसाप्पा हलवाईच्या संचालिका श्रीमती रेखा शंकरराव चौघुले यांना जिजाऊ उद्योजकता पुरस्कार जितेश कदम तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी व ज्येष्ठ पत्रकार के के जाधव यांना कैलासवासी नामदेवराव भोसले स्मृती पुरस्कार विक्रम सावंत डॉक्टर शरद चिडकुपकर यांना जिजाऊ वैद्यकीय सेवा पुरस्कार विक्रम सावंत देऊन गौरवण्यात आले विशेष सत्कार मिरज मिरज शहर्स पत्रकार संघटनेचे अध्यक्षपदी शरद सातपुते निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला आय एम ए आय एम ए हॉलमध्ये यावी असंख्य नागरिक व हितचिंतक व पुरस्कार विजेत्यांचे नातेवाईक मित्र परिवार उपस्थित होता

आप हो, हमारे नहीं है। तो आप आ गई हा आपने मेरे को बहन जी बोला ना तो तुम मेरे भाई हो गए। अगर आप जैसे तो भाई मेरे साथ हो तो मुझे किस्मत कटे क्या चाह मना गावातमध्ये आलं तर मी निघायला पाहिजे अशा भावनेनं त्याच्याशी मी सुसंवाद केला पण मॅडम चला मी सोडत नाही मी तिकडे येणार म्हणून ते खाली उतरले पेट्रोल पंपावर पेट्रोल बऱ्याचदा असं होतं की जितेश भैया की आपण प्रशासनात असतो तुम्ही राजकारणात असता आणि आपल्याकडे पर खूप प्रश्न सतत चोवीस तास सात दिवस सारखं चालू असतो आणि कधी कधी वाटतं की काय आपण हे का करतोय कधी कधी आम्हाला ही निराशा येते आम्हीही एकदम असं वैतागून जातो की आपण का करतोय हे परंतु ज्यावेळेस अशा कार्यक्रमात आम्ही येतो आणि निस्वार्थीपणाने ये काम करणारे असे व्यक्ती म्हणजे ज्याचे पुरस्कारार्थी आहेत अशा लोकांना आम्ही भेटतो त्यांचं चरित्र आम्ही ऐकतो त्यांनी समाजाला दिलेले योगदान आम्ही बघतो तेव्हा खर खर खरंच खर, म्हणजे मनापासून सांगते की, की ती ऊर्जा देखील आम्हाला मिळते वासंतीताईंच्या व्याख्यानातून पण खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या म्हणजे चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी एकती स्त्री ज्यावेळेस इतक्या हजारो किलोमीटरचा पल्ला गाठते एकटी मोपेडवरती ही धाडस खरोखरच वाखडण्याजोगं आहे आणि अशाच गोष्टी आपल्याला ऊर्जा देतात आज इतक्या सुंदर कार्यक्रमाला उपस्थिती देण्याचा लाभ लाभ तुम्ही मला दिला इतके चांगले तुम्ही संधी मला दिली त्याबद्दल मी जिजाऊ चॅरिटेबल संस्थेचे खरोखरच आभार मानते त्याचप्रमाणे सर्व पुरस्कारात देखील मी खूप अभिनंदन करते आणि अशाच प्रकारचे खूप चांगले कार्य आपल्या हातून व्हावं आपली ऊर्जा घेऊन अशाच प्रकारचे कार्य इतरांच्याही हातून व्हावीत अशी संसद इच्छा व्यक्त करते धन्यवाद